पॅडवर आपल्याला शाळेचं पत्र बनवायचं आहे किंवा काही ठराव वगैरे बनवायचे असतील तर ते कशा पद्धतीने बनवतात ते मी तुम्हाला इथं सांगत आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पहिली ओळ जी असेल, ओके, कुठे गेली ती ओळ? ओके, बघा या ठिकाणी पहिलं आपलं असणार जावक क्रमांक. ठीक आहे, इथे असणार आहे जावक क्रमांक, इथे करायचं डॅश. ठीक आहे, नंतर स्पेस द्यायचा, नंतर इथे ऑब्लिक, नंतर इथे ऑब्लिक म्हणण्यापेक्षा इथे डायरेक्ट डी, ज्या दिवशी जो तुम्ही हे करणार आहात, स्पेस. ठीक आहे, इथे स्पेस दिल्याच्या नंतर इथे आपल्याला ऑब्लिक वापरायचा आहे, परत स्पेस, परत ऑब्लिक 2024. ठीक आहे, हे एवढं टाकून ठेवायचं म्हणजे दरवेळेस तुम्हाला मग ते सारखं सारखं बदलावं लागत नाही. एंटर मारा. एंटर मारल्याच्या नंतर आता इथून आपल्याला पत्राला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, व्हॉइस टायपिंग चालली तर एकदम बेस्ट. या ठिकाणी आज माझी चालत आहे बघा, आज माझं नशीब आहे आज पण. प्रति गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सावनेर, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांच्या सेवेशी. मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार, तालुका सावनेर यांच्याकडून झालं. त्याच्यानंतर विषय, विषय समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत तिसऱ्या टप्प्यातील रक्कम ची नस्ती सादर करत असल्याबाबत. महाशय, उपरोक्त विषयानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर या शाळेच्या तिसऱ्या टप्प्याचं अनुदान 4000 रुपये, अक्षरी 4000 रुपये मंजूर झालेले आहे. तर या अनुदानाच्या देयकाची नस्ती मी आपल्या सेवेशी सादर करत आहे. तरी सदर अनुदान मंजूर करून पुढील कार्यवाही करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला विश्वासू. संपलं. ठीक आहे, हे आपलं झालं व्हॉइस टायपिंग. आता याला दुरुस्त करायचं. ठीक आहे, प्रति इथे कॉमा एंटर. ठीक आहे, इथे गट शिक्षण अधिकारी, गट शिक्षणाधिकारीचे इथे कॉमा एंटर, पंचायत समिती सावनेर इथे कॉमा एंटर, तालुका सावनेर जिल्हा नागपूर इथे टिंब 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 3 यांच्या सेवेची झालं, इथे सेवेशी म्हणूया आपण, एंटर. इथे मुख्याध्यापक पुढे स्पेस द्या. मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार तालुका सावनेर यांच्याकडून, ठीक आहे, एंटर. विषय इथे कॉमा द्या. ठीक आहे, एक मिनिट थांबा, हा कीबोर्ड आहे ना गुगल इंडिक कीबोर्डच आहे. ओके, स्पेस. विषयाला सुद्धा थोडं आपण पुढे सरकू. ठीक आहे, समग्र शिक्षा अनुदान अंतर्गत तिसऱ्या टप्प्यातील रक्कमची नसती नसती सादर करत असल्याबाबत. ठीक आहे, एंटर. इथे महोदय पाहिजे होतं किंवा महाशय, कॉमा एंटर. उपरोक्त विषयानुसार हे पुढे सरकवा. आपणास विनंती करण्यात येत आहे की इथे कॉमा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरस्कार झाला आहे इथे खुर्सापार, खुर्सापार तालुका सावनेर जिल्हा नागपूर या शाळेच्या तिसऱ्या टप्प्याचे अनुदान 4000 रुपये. इथे 4000 अक्षरी टाकूया आपण. ठीक आहे, अक्षरी इथे अक्षरी आलं बघा, अक्षरी 4000 इथे अक्षरात लिहायला लागेल. काल मला कोणीतरी फोन केला होता पासवर्ड रिसेट करण्याबाबत, शिल्पा मॅडम वाटते, तुम्ही परत काय रिप्लाय दिला नाही मला. मंजूर झालेले आहे तरी झालं का नंतर ते काम
हो सर, मी केलं. नाही झालं सर, ते मला हेच नाही मिळालं पासवर्ड.
नाही मिळाला? ठीक
आज येतो बोलले तर अजून तरी नागपूर आलेले.
ठीक आहे, ठीक आहे, बघूया आपण. मी सांगतो तुम्हाला कसं, मी तुम्हाला नाही, आमच्या इकडे नागपूरला बंदच झाली ती.
त्याची डेट कधीपर्यंत आहे?
तरी सदर अनुदान मंजूर मी दाखवतो तुम्हाला आज करून पुढील कार्यवाही करावी ही नम्र विनंती. खाली घेऊया, पुढे सरकवा. ठीक आहे, इथे पूर्णविराम, धन्यवाद, त्याला पुढे सरकवा असं, इथे धन्यवादचे इथे पूर्णविराम, एंटर, आपला विश्वासू. ठीक आहे, आपला विश्वासू एकदम पुढे तिकडे नेण्यासाठी पहिले त्याची स्पेस अलाइनमेंट सेंटर करा, म्हणजे तो अर्धा रस्ता पार करेल. नंतर मग तुम्ही असं बोटाने त्याला सरकवा. याच्यामध्ये सही सुद्धा मारता येते, ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे सही कशा पद्धतीने मारायची. ओके, अशा पद्धतीने लिखाण झालं. आता याला डेकोरेट करायचं आहे. ठीक आहे, इथे जावक क्रमांकापासून एकदम खालपर्यंत सिलेक्ट करा.
सिलेक्ट करून झालं, टूल्समध्ये जा. टूल्समध्ये गेल्याच्या नंतर साईज, आता मोस्टली साईज आपल्याला 14-16ची घ्यायची आहे, तर आपण 16ची घेऊ. इथे खाली दुसऱ्या पेजवर जाते ते जाऊ द्या, काही टेन्शन घेऊ नका. ओके, इथे फॉन्ट वगैरे आपले सध्या आहे तेच वापरायचे आहेत. इथे अक्षर बोल्ड करायची, आपण वाटल्यास इथे 14ची साईज घेऊया. ओके, 14ची साईज पण छान दिसते. ओके, कलर मोस्टली ब्लॅक कलरच ठेवायचा आहे आपल्याला, काही वेगळं कलर इथे वापरायचा <coughs> नाही. इथे हायलाइट कलर तो काही देऊ नका, तो काढून टाका. ठीक आहे, अलाइनमेंट आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे द्यायची आहे, तर इथे जस्टिफायची अलाइनमेंट एकदाच द्या, तुमचं सगळं व्यवस्थित बसेल. ठीक आहे, ओळीमधलं अंतर इथे मल्टिपल 1.15 आहे, त्याला 1.0 करा. झालं, संपला विषय. आता फक्त हे आपला विश्वासू जो आहे त्याला असं पुढे सरकवा असं. येस, आता हे तुमचं तयार झालेलं आहे. मध्ये मध्ये सेव्ह बटन दाबत राहायचं, तर तुम्ही केलेलं काम सेव्ह होत राहतं. आता या ठिकाणी आपल्याला हे अर्ज तयार झालाय, हे मी परत पण दाखवणार आहे तुम्हाला. या ठिकाणी आता आपल्याला सही घ्यायची. सही कशा पद्धतीने करायची बघा. बघा, टूल्सला जायचं आहे, टूल्सला जाऊन इन्सर्ट. ठीक आहे, इन्सर्ट मध्ये सिग्नेचर, इन्सर्ट मध्ये सिग्नेचर हा ऑप्शन आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे सिग्नेचरला. बघा, सिग्नेचरला गेल्यावर माझी ऑलरेडी सिग्नेचर एक इथं होती, ती मी इथे मायनस करतो. सिग्नेचरला क्लिक केलं ना की असं create signature, create initial, signature date असं दिसते. बरं, ते नाही दिसलं तर इथे अधिकचं चिन्ह तरी दिसते, या अधिकला क्लिक करा आणि क्रिएट सिग्नेचरला जा. ओके, हे पहिल्यापासून बघा, टूल्सला जा, टूल्सला गेल्याच्या नंतर इन्सर्ट, इन्सर्ट मध्ये जाऊन सिग्नेचर. ओके, इथं सिग्नेचरला तुम्हाला जायचं आहे. ओके, सिग्नेचरला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी वर क्रिएट सिग्नेचर. ओके, क्रिएट सिग्नेचरला क्लिक करा. क्रिएट सिग्नेचरला क्लिक केल्याच्या नंतर असं आडवं पेज येते. या ठिकाणी तुम्हाला जाडी किती हवी सिग्नेचरची, तर ही सेंटरची घ्यायची. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे कलर आहे. मामाला फोन लाव म्हणा, प्रकाश मामाला. ठीक आहे, इथं आता ही जाडी हीच घ्यायची. त्याच्यानंतर इथे कलर, ठीक आहे, हा ब्ल्यू कलर, रेड कलर कोणता पाहिजे तुम्हाला सहीसाठी, तर ब्ल्यू घेऊया. आणि इथे तुम्ही आहे ना असे हाताने सही मारायची.
तुमची जशी सही आहे तशी सही मारायची. मारली, या रेषेच्या वर मारायची आणि इथे डन म्हणायची. डन म्हटलं ना की तुमची सही या ठिकाणी येऊन जाते. ठीक आहे, ही बघा सही आली. या सहीला तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. ओके, एकदम परफेक्ट, खूप छान पद्धतीने ती सही त्या ठिकाणी आलेली आहे. परत बघा, मी परत सांगतो सही कशा पद्धतीने आपण केली इथे ते. बघा, सही करण्यासाठी टूल्सला जायचं आहे. टूल्सला जाऊन इथे इन्सर्ट, इन्सर्ट मध्ये जाऊन सिग्नेचर. ओके, सिग्नेचरला क्लिक करा. इथे तुम्हाला प्लस दिसेल किंवा क्रिएट सिग्नेचर दिसेल. जर हे क्रिएट सिग्नेचर नाही दिसलं तर प्लसला क्लिक करा. त्याच्यानंतर क्रिएट सिग्नेचर, क्रिएट सिग्नेचरला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आता तुम्हाला सही मारायची आहे. ठीक आहे, तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही सही मारता त्या पद्धतीने सही मारा. इथे कलर वगैरे आहे, तुम्हाला ब्लॅक कलर हवाय, रेड कलर हवाय, कोणता कलर हवाय ना सहीचा तो घ्यायचा. ठीक आहे, तर आपण ब्ल्यू घेऊया आणि डन म्हणूया. ठीक आहे, डन म्हटलात ना तुम्ही की या ठिकाणी सही येते. त्या सहीला तुम्ही अशा पद्धतीने वाकवू शकता, लहान करू शकता. ठीक आहे, आता ही उलटी झाली. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही तिला ठेवा. ठीक आहे, अंगठ्याने तुम्ही दाबून तुम्हाला पाहिजे तशी ऍडजस्टमेंट तुम्ही करू शकता. झालं, सही झाली. आता याला सेव्ह करा. स्क्रीनशॉट तर माराच, पण आज मी तुम्हाला पीडीएफ सांगणार आहे याची कशी बनवायची आणि त्याला शेअर कशी करायची. <clears throat> PDF बघा सगळ्यांनी, मी परत सांगणार आहे. टूल्स मध्ये जा, टूल्स मध्ये गेल्यावर फाईल, टूल्स मध्ये गेल्यावर फाईलला जायचं, फाईल मध्ये जायचंय सेव्ह ॲज, फाईल मध्ये जायचंय तुम्हाला सेव्ह ॲज. सेव्ह ॲज ला गेलात, लोकेशनला जा, माय डॉक्युमेंटला जा, तीच प्रोसेस. फक्त इथे डॉट डॉक्स आहे की नाही या ठिकाणी बघा, हा जो एक्सटेन्शन दिसतोय तुम्हाला डॉट डॉक्स, हा बदलायचा. इथे तुम्हाला घ्यायचा आहे आता डॉट पीडीएफ. डॉट पीडीएफ ला क्लिक करा. डॉट पीडीएफ झालं की इथे म्हणा एक्सपोर्ट टू पीडीएफ. इथे वर व्ह्यू नाव केलं तर तुम्हाला खूप छान पद्धतीने पीडीएफ दिसेल. परत सांगतो पीडीएफ कसं करायचं. तर पहिले ही पीडीएफ झालेली बघा कशी झाली ती. हे बघा, इथे कुठेही वॉटरमार्क नाही, काही नाही. या पद्धतीने जर केलं तर इथे कुठेही वॉटरमार्क येत नाही. खूप छान पद्धतीने पीडीएफ होते. परत बघा, बघा, याची PDF करायची आहे. टूल्स मध्ये जाऊन फाईल मध्ये जाऊन इथे एक्सपोर्ट टू PDF लगेच आहे, याला जायचं नाही. याला गेले, याच्यातून जर गेले तुम्ही तर तो पैसे मागणार. तुम्ही इथून जा सेव्ह ॲज मधून, सेव्ह ॲज ला क्लिक करा. या ठिकाणी सुरुवातीला इथे डॉट डॉक्स असं असेल बघा. हा जो एक्सटेन्शन आहे की नाही डॉट डॉक्स, तो आपल्याला बदलायचा आहे हा. ठीक आहे, याला क्लिक करा आणि इथे म्हणा डॉट PDF आणि एक्सपोर्ट टू PDF. ही झाली PDF तुमची तयार. ओके, आता याला इथे वर शेअर बटन आहे, तिथे जाऊन इथे बघा, हे बघा इथे शेअर ॲज लॉंग इमेज वगैरे म्हणत आहे, सेंड अ कॉपी वगैरे वगैरे म्हणत आहे. इथे शेअर ॲज लिंक, आपल्याला हे इथून काही पाठवायचे नाही, हे बरोबर नाही. इथून बॅक या, इथे जी दिसते ना ही फाईल स्कूल लेटर पॅड, तीन टिंबला जा. हो, यांनी बदलला वाटते option.
Sir, copy and.